महापौर पदाची खांडोळी mahadik पॅटर्न मागच्या पानावरून पुढे. नमस्कार, मी इक्बाल रेठरेकर, सकलममध्ये आपलं स्वागत आहे. महापौर म्हणजे शहराचा प्रथम नागरिक म्हणून हे पद मानाचं. महापौरांना सर्वच सार्वजनिक कार्यक्रमात सन्मानाचं स्थान असतं. हे पद पूर्वी एक वर्षासाठी निवडलं जायचं, पुढे या पदावर अडीच वर्षासाठी निवड करावी असा कायदाच झाला. राजकारण म्हणजे कायदा आणि व्यवहाराची सांगड. कायदा काहीही सांगत असला तरी कार्यकर्त्यांची सोय लावण्याचा दबाव सत्ताधीशांच्यावर असतो. महापालिकेच्या सभागृहात आलेल्या प्रत्येकाला महापौरपद खुणावत असतं. त्यातही एकाहून अधिक वेळा नगरसेवक झालेल्या मंडळींना तो हक्क वाटू लागतो. याचा परिणाम म्हणजे महापौर पदाच्या कालावधीचे तुकडे करणं आणि जमेल तेवढ्या इच्छुकांना मांडवाखालून नेणं. होय, याला मांडवाखालून नेणं असंच म्हटलं पाहिजे. याचं टोक कोल्हापूरनं पाहिलं आहे. सुमारे अडीच दशकापूर्वी तेव्हा महापालिकेत महादेवराव महाडिक यांच्या नेतृत्वाखाली ताराराणी आघाडीची सत्ता होती आणि महापौरपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुलं झाल्यानंतर अनेक ज्येष्ठांना संधी देण्याच्या नावाखाली पदाच्या कालावधीचे तुकडे पाडणं सुरू झालं. हे इतकं टोकाला गेलं की दोन तीन महिन्याचे महापौरही कोल्हापूरने पाहिले आहेत. त्यावर राज्यभरात टीकाही झाली, पण हा खेळ थांबला नाही. आता काळ बदलला, महापालिकेचं राजकारण बदललं, आघाड्याकडून पक्षाकडे महापालिकेची सूत्र हलवली गेली. त्यानंतर महापौर पदाच्या खांडोळीचा खेळ बंद पडेल असं सांगितलं जात होतं. मात्र तसं न घडता पाच वर्षाच्या खंडानंतर साकारलेल्या नव्या सभागृहातही महापौर पदाचे वाटे घालण्याची लागण लागणार हे आता उघड झालं आहे. कार्यकर्त्यांना संधी या गोंडस नावाखाली ज्या हेतूनं महापौर पद अडीच वर्षासाठी केलं गेलं त्याचा पराभव करणारं कालावधीचं वाटप आता निश्चित मानलं जात आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे की महापौर पदाचा कार्यकाळ सव्वा वर्षाचा की दहा महिन्याचा. जनभावना मान्य करण्याचं आश्वासन देणारे पक्ष महापौर पदाची खांडोळी नको असं सांगणारे कोल्हापूरकरांचं ऐकणार काय की निवडणूक संपली, आता कुठले लोक आणि कुठली जनभावना असाच व्यवहार चालणार काय, असा सवालही या निमित्ताने उपस्थित होते. गेल्या अठरा वर्षापासून महापौर पदाची खांडोळी आणि तुकडे करण्याची परंपरा महायुतीच्या काळातही कायम राहण्याची शक्यता आता व्यक्त होत आहे. दोन हजार सालानंतर कोल्हापूर महापालिकेची एक हाती सत्ता माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्याकडे होती. त्यांनी कोल्हापूर महापौर पदाच्या खांडोळीला सुरुवात केली. राज्य सरकारच्या मार्गदर्शक सूचनेनुसार महापौर पदाचा कार्यकाळ एक वर्षाचा असताना वर्षात दोघांना पदे देण्यात आली. त्याची सुरुवात दोन हजार एकमध्ये झाली.
शिरीष कनेरकर यांनी सहा महिन्याचा कालावधी पूर्ण केला. नंतर दीपक जाधव यांनी अवघ्या चार महिन्यासाठी महापौरपद भूषवलं. नंतर दिलीप मगदूम आणि बाजीराव चव्हाण या अनुक्रमे तीन व दोन महिन्यासाठी महापौर पदावर विराजमान झाले. त्यामुळे महापौर पदाचा पूर्णतः बाजार मांडल्याची टीकाही त्या काळी होत होती. हे घडत असतानाच उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी नुकतंच भाजपच्या रुपाराणी निकम यांच्या नावाची घोषणा महापौर पदासाठी केली. मात्र नवीन महापौर पदासाठी नावाची घोषणा होत असतानाच कार्यकाळ किती असणार असा प्रश्न साहजिकच सर्वांनाच पडला आहे. यावर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी इच्छुकांना न्याय देण्यासाठी, अधिकांना संधी देण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार असल्याचं म्हटले. त्यामुळे महायुतीच्या काळातही महापौर पदाची खांडोळी होण्याची शक्यताही आता वर्तवली जात आहे. दरम्यान माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या ताराराणी आघाडीनंतर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीने महापालिकेवर सत्ता मिळवली. काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे पुरेसं संख्याबळ असतानाही त्यावेळी एकाही व्यक्तीला महापौर पदाचा अडीच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करता आलेला नाही. ही शहराच्या विकासाच्या दृष्टीने चिंताजनक बाब मानली जात आहे. पक्षीय राजकारणामुळे पदाचे तुकडे पडत असल्याने एकूणच यातून नेत्यांची देखील अडचण ठरत आहे. दोन हजार दहामध्ये महापालिकेत पक्षीय राजकारणाला महत्त्व आले. माजी आमदार महादेवराव महाडिक आणि आमदार सतेज पाटील यांच्यातील सत्ता संघर्षात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीने बाजी मारली. आघाडीच्या फॉर्म्युल्यानुसार काँग्रेसने पहिल्या वर्षात वंदना बुचडे तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कादंबरी कवाळे यांनी एक वर्षाचा कालावधी पूर्ण केला. त्याचवेळी महापौर पदाचा कार्यकाळ अडीच वर्षाचा करण्याचा धोरणात्मक निर्णय राज्य सरकारने घेतला. वाढवलेल्या कालावधीमुळे पदाची अभिलाषा बाळगलेल्या अनेकांची निराशा झाली. सत्ता अबाधित ठेवताना महाडिक यांचाच कित्ता काँग्रेसचे आमदार सतेज पाटील आणि राष्ट्रवादीचे आमदार हसन मुश्रीफ यांनी रंगवला. पक्षीय राजकारणाने महापौर पदाचे तुकडे पडणार नाहीत अशी अपेक्षा असलेल्या शहरवासियांचा पुरता भ्रमनिरास झाला. दोन हजार पंधरामध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीला स्पष्ट बहुमत मिळूनही पुन्हा महापौर पदाची खिरापत वाटली गेली. शहराचे प्रथम नागरिक म्हणून महापौर पदाला नेहमीच मान सन्मान मिळतो. राज्यघटनेतील तरतूद आणि राज्य सरकारच्या मार्गदर्शक सूचनेनुसार महापौर पदावरील व्यक्तीने कार्यकाळ पूर्ण करणे अपेक्षित असते. मात्र महापौर पदाची खांडोळी आणि तुकडे करण्याचं राजकारण म्हणजे घटनेच्या मार्गदर्शक सूचनांचा अनादर मानला जात आहे. अनेकांना मिळालेला सहा ते बारा महिन्यांचा कालावधी सत्कार आणि उद्घाटने यातच जात असल्यानं शहराच्या विकासावरही त्याचा परिणाम होत असतो.
राजकीय परिपक्वता आणि ईर्ष्या यामुळे अनेकांनी महापौर पदाचा कार्यकाळ पूर्ण करत त्याला चांगला न्याय देण्याचाही प्रयत्न केला आहे. परंतु राजकीय वर्चस्वातून प्रभागामध्ये उदंड राजकीय कार्यकर्ते निर्माण झाले. त्यांना न्याय देणे हे नेत्यांच्या दृष्टीने देखील गरजेचं वाटू लागले. याशिवाय नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर महापौरपद भूषवण्याची इच्छा निर्माण झाली. त्यातून काही नगरसेवक पक्षनिष्ठा बाजूला सारून पदाच्या लालसेने नेत्यांच्या आश्रयाला गेले. त्यामुळे सर्वांना पद देण्याची खेळी करत महापौर पदाचे तुकडे होण्यास सुरुवात झाली. मात्र महापौर पदाचे तुकडे होत असतानाच सत्ता कायम राखण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी शहर विकासाचा मुद्दाच मात्र बाजूला सारला आहे. निवडणुकीच्या काळात शहराच्या विकासाचं आश्वासन देऊन सत्ता मिळवली जाते, मात्र सत्ता मिळाल्यानंतर आता विकासाचा मुद्दा बाजूला पडत आहे. महापौर पदावर निवड झाल्यानंतर सुरुवातीचे दोन ते सहा महिन्याचा कालावधी सत्कार समारंभ स्वीकारण्यात जातो. त्याचबरोबर जुन्या कामांचे उद्घाटनही केले जातात. त्यामुळे अल्पकाळात शहराचा विकास होईल असे प्रकल्प हाती घेऊन ते मार्गी लावणे हे जनतेला अपेक्षित असते. मात्र महापालिकेचं कामकाज कळेपर्यंत वेळ निघून गेलेला असतो. परिणामी शहरातील प्रश्नांना फारसा न्याय देता येत नाही. पक्षीय बलाबल असतानाही पदाची विभागणी केली जात असल्याने शहरातील प्रश्न मात्र जैसे थे राहतात. सध्या शहराच्या विकासाचे अनेक प्रश्न आहेत, ते मार्गी लावले पाहिजे. एकीकडे विकासाच्या गप्पा मारल्या जात असतानाच दुसरीकडे महापौर पदाचे होणारे तुकडे यामुळे जनतेच्या अपेक्षांना न्याय मिळणार की नाही असा सवालही उपस्थित होत आहे. याशिवाय ज्या पद्धतीनं महापौर पदाचे तुकडे पाडले गेले हीच पद्धत महायुतीच्या काळात होऊ नये. कार्यकर्त्यांना न्याय देण्याच्या प्रयत्नात शहराचा विकासाचा मुद्दा मात्र बाजूला राहू नये याची काळजी घेण्याची गरजही जनतेतून व्यक्त होत आहे. आजचा आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सकलमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.